आणि मला विश्वास आहे की या भागातील जनता गेल्या साडेचार वर्षातला झालेला विकास हे विसरणार नाहीत. कोणी त्याला साडेचार वर्ष वाऱ्यावर सोडलं, कोण साडेचार वर्षानंतर गु गुडघ्याला बाशिंग बांधून आज मतदारसंघामध्ये उमेदवारीसाठी जे आज रानोमार फिरतायत किंवा संपर्क साधण्याचा प्रयत्न करतायत, ही जनता ह्या भा मतदारसंघातली एवढी भोळी भापडी नाही आहे की अशा खोट्या आमिषाला आणि अशा सोंगा आणि ढोंगांना ते ओळखणार नाहीत. पहिलीच वेळ अशी असेल की ही नामुष्की आमच्यावर ओढवून घेतली आणि आम्ही इथं कमी पडलो आहे आणि ह्याच्या ह्याच्यासाठी सर्वस्वी मी स्वतः जबाबदार आहे असं मी समजतो. हा बालेकिल्ला आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी अबाधित ठेवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करेन आणि आमचा तो मानस आहे.
ऐतिहासिक किल्ले सामानगडच्या पायथ्याशी मुंजाजी कदम यांची समाधी उभारण्यात येणार आहे. तसेच समाधी स्थळाचं डेव्हलपमेंट येथे करण्यात येणार आहे. त्यासाठी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नातून पासष्ट लाख मंजूर झालेले आहे. त्याचा शुभारंभ आज राजेश पाटील यांच्या हस्ते झा करण्यात आलेला आहे. पारगड ते सामानगडपर्यंतचा सर्व भाग हा विकासाच्या दृष्टीने डेव्हलपमेंट करण्याचा संकल्प करून गेल्या साडेचार वर्षात राजेश पाटील यांनी कामकाज केलेलं आहे. राजेश पाटील आहेत आपल्यासोबत आज. ऐतिहासिक वैभवामध्ये आणखीन एक ऐतिहासिक वास्तू उभारण्याचा संकल्प आपण केला, पासष्ट लाखाचा निधी मंजूर केला आहे. तुमच्या हस्ते वास्तूचा आता शुभारंभ झालेला आहे आणि समाधीस्थळ मार्गस्थ लागते.
ज्यांनी हुतात्मा पत्कारलं होतं आणि ज्यांनी पहिल्यांदा इतिहास घडवला होता, हा इतिहास सर्वसामान्य जनतेसमोर आणण्याच्या दृष्टिकोनातून मुंजाजी कदमांची समाधीस्थळ ह्या स्थळाचं नियोजन आम्ही पर्यटन विकासाच्या माध्यमातून करण्याचं आज इथं शुभारंभ केलेला आहे. आणि त्यासाठी मला खात्री आहे की हा जो सामानगडचा इतिहास आहे, त्याचबरोबर सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आणि त्यामध्ये हा कुठंतरी मुंजाजी कदमांनी त्यावेळेला जे केलेलं कार्य होतं हे सर्वसामान्य जगाच्या समोर आलं नव्हतं आणि त्या दृष्टिकोनातून ते करणं आम्हाला उचित वाटलं. आणि सामानगड हा ऐतिहासिक किल्ला तो सुद्धा उजेडात आणण्याचं स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी, स्वर्गीय श्रीपतराव शिंदे साहेबांनी आणि त्यानंतर या विभागाचा आमदार म्हणून आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत आलेलो आहे. आणि आज अभिमानानं सांगू इच्छितो की ह्या मतदारसंघातील जे काय गड किल्ले आहेत, मग तो पारगड असेल, सामानगड असेल, महिपाळगड असेल, कलानंदीगड असेल, या सर्व गड किल्ल्यांसाठी गंधर्वगड असेल, या सर्व किल्ले किल्ल्यांच्यासाठी ज्याचं संवर्धन केलं पाहिजे, त्याचा इतिहास सर्वसामान्य जनतेसमोर आणला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून तिथं जी विकासाच्या माध्यमातून जी निधी उपलब्ध करून दिली पाहिजे त्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न गेली साडेचार वर्ष ह्या विभागाचा लोकमतीमधून आम्ही करत आलेलो आहोत. आणि फक्त आम्ही बोल बोलण्यावरती किंवा त्या विषय मांडण्यावरतीच नव्हे तर आम्ही कृतीमध्ये काम करून तिथं दाखवलेलं आहे आणि त्यानंतरच आम्ही त्या संदर्भात कुठेही वक्तव्य करत असतो. याची प्राचिती मला वाटते ह्या मतदारसंघातल्या चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातल्या जनतेला आलेली आहे हे म्हटलं तर वावगं होणार नाही.
साहेब, लोकसभेची निवडणुकी पार पडलेली आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघातून जे आपल्याला मतदान मिळालेलं आहे ते कसं पाहताय आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपली कशी वाटचाल राहील?
पहिल्यांदाच चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेब असतील किंवा प्राध्यापक संजय मंडलिक असतील यांच्या निवडणुकीच्या वेळेला चंदगड, आजरा, गडहिंग्लजमधनं आम्ही प्रामुख्यानं मताधिक्य दिलं होतं. पण पहिलीच वेळ अशी असेल की ही नामुष्की आमच्यावर ओढवून घेतली आणि आम्ही इथं कमी पडलो आहे आणि ह्याच्या ह्याच्यासाठी सर्वश्री मी स्वतः जबाबदार आहे असं मी समजतो. मी कुणावरती दोषारोप करणार नाही, पण तशाच तऱ्हेचं वातावरण त्यावेळेला होतं आणि त्यामुळं उमेदवारी निश्चित होण्यामध्ये विलंब झाला. त्यानंतर प्रचाराला एकत्रितपणे जायला हवं होतं, त्या गोष्टी घडल्या नाहीत. तरीसुद्धा सर्व महायुतीच्या नेत्यांनी आटोआट अतोनाट कष्ट घेतले आणि ती जी आघाडी आपल्याला त्यांनी जी विरोधी बाजूनं त्यांनी घोषित केली होती की आपण चंदगडमधनं एक लाखाची आघाडी देऊ, पण ती रोखण्यामध्ये या विभागातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हाडाची काडं केली आणि रक्ताचं पाणी करून प्राध्यापक संजय मंडलिकांच्या बाजूनं ताकद उभी केलेली आहे आणि मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा मनापासून आभार मानतो. आणि असंच इथून पुढच्या कार्यकाळामध्ये सुद्धा हा बालेकिल्ला आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी अबाधित ठेवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करेन आणि आमचा तो मानस आहे. राज्याचं नेतृत्व मंत आणि माझे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब असतील, त्यांनी मला भक्कमपणे पाठबळ देऊन या भागाच्या विकासाला गेल्या साडेचार वर्षामध्ये केलेल्या कामाच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य जनतेसमोर येणाऱ्या विधानसभेला जाणार आहोत. आम्ही फक्त निवडणुका आल्या की लोकांना काहीतरी भुरळ दाखवून आणि चुकीच्या गोष्टी काहीतरी सांगून आम्ही कधी त्यांच्याकडे मतं मागायला गेलो नाही. आम्ही काम करून त्यांच्याकडे ठामपणे त्या कामाचं दामसुद्धा मागण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रामुख्यानं त्यांच्याकडे जाणार आहोत आणि हाच आमचा प्रयत्न सातत्यानं आम्ही आजपर्यंत गेले चा साडेचार वर्ष ठेवलेला आहे. आणि मला विश्वास आहे की या भागातील जनता गेल्या साडेचार वर्षातला झालेला विकास हे विसरणार नाहीत. कोणी त्याला साडेचार वर्ष वाऱ्यावर सोडलं, कोण साडेचार वर्षानंतर गु गुडघ्याला बाशिंग बांधून आज मतदारसंघामध्ये उमेदवारीसाठी जे आज रानोमार फिरतायत किंवा संपर्क साधण्याचा प्रयत्न करतायत, ही जनता ह्या भा मतदारसंघातली एवढी भोळी भापडी नाही आहे की अशा खोट्या आमिषाला आणि अशा सोंग आणि ढोंगांना ते ओळखणार नाहीत. मला खात्री आहे की ह्या मतदारसंघामध्ये स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असतील, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक असतील आणि स्वर्गीय नरसिंहराव पाटील साहेबांनी के तयार केलेले, निर्माण केलेले कार्यकर्ते हे नक्की विकासाच्या मुद्द्यावर येथून पुढच्या काळे का का कार्यकाळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आपल्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील.